नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला सेवन सिटर बलेरो आणि नाईन सिटर बलेरो याचा व्हिडिओ घेऊन या सांगितला होता. आपण घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये बऱ्याच आपण गाड्यांचा रिव्ह्यू केलेला आहे. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला I twenty sports मॉडेलमध्ये आहे, वन पॉईंट टूमध्ये आहे, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, दहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्तावन्न हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नव्वद टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडी टॉप मॉडेलमध्ये आहे. गाडीला लेदर सीट कुशन अवेलेबल आहे. एक्स्ट्रा फिटिंग केलेलं आहे गाडीला. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये वेटिंगमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला न्यू मॉडेलमधील अर्टिगा गाडी आहे. झेड एक्स आय मॉडेलमध्ये आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे साठ हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्क्यामध्ये आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे गाडीला. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडी बटन स्टार्टवरती आहे. गाडी घरगुती यूज केलेली ओनली आहे. लोकलची गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडलेली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची झेन इस्टिलो गाडी आहे. व्ही एक्स आय मॉडेलमध्ये आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख सोळा हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेला आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीला सेंटर लॉक सिस्टम आहे. गाडीचं पासिंग एम एच झिरो नाईनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख ऐंशी हजार रुपये वेटिंगमध्ये कमी केले जातील. कॉल करून तुम्ही नक्कीच चौकशी करू शकताय. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथील आहे. मित्रांनो, ज्यांना गाड्या आवडल्या तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. व्हिडिओच्या शेवटला जो नंबर असतो त्याच्यावरती न करता जो व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा लग व्यवहार पटकन होऊन जाईल. अशाच पद्धतीने व्हिडिओ मित्रांनो आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. महिंद्रा बलेरोवाल्यांची एस एल एक्स गाडी आहे. स्वराज मोटर्स युतीपाटा यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine B X पासष्ट झिरो तीन नंबर आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. गाडीला कुल ए सीमध्ये गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे, विथ मॅगव्हील आहे.
कंपनीचे म्युझिक सिस्टम गाडीला आहे, कंपनी सीट कुशन गाडीला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडी बघू शकता तुम्ही क्लीन अँड क्लिअरमध्ये. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे चार लाख चाळीस हजार रुपये. लोकेशन असणार स्वराज मोटर येवती फाटा कोल्हापूर गारगोटी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. सोबत डिटेल्स ज्या पार्टीने दिलेल्या असतात ते आपण तुमच्यावर मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही कमर डीलर डीलरशिप वगैरे किंवा कमिशन याचा काही संबंध नाही. जे आपल्यापर्यंत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण काम करत असतो. तर नक्कीच नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. स्वराज मोटर येवती फाटा कोल्हापूर गारगोटी कोल्हापूर चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. टोयोटोवाल्याची इस्टिलो लिवा जी डीमध्ये गाडी आहे. डिझेल युनिटवरती गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये नवीन टायर गाडीला बसवलेलं आहेत. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख दहा हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. इंटेरियल गाडीचं क्लीन अँड क्लिअरमध्ये आहे. तुम्ही गाडीमध्ये बघू शकता फोटोजमध्ये. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीचं लोकेशन असणार आहे इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कोण गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे तीन लाख चाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच कॉल करून तुम्ही चौकशी करू शकता. गाडीबद्दल डिटेल्स घेऊ शकता. अजून सर्व डिटेल्स तुम्हाला डिस्प्लेवरती येऊन दिलेले आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी ऑफर आलेली आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही याच्यामध्ये कॉल करून गाडीबद्दल डिटेल्स घेऊ शकताय. महिंद्रा बलेरो प्लस गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल, आठ बारा दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. डी आय इंजिनमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, सेंट्रल लॉक आहे. नवीन बॅटरी गाडीला बसवलं आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पाच हजार किलोमीटर. गाड टायर गाडीला पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडीला फुल इन्शुरन्स आहे. डबल चावी गाडीला अवेलेबल आहे. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडीवरती लोनसुद्धा सुविधा आपलं उपलब्ध आहे. लोनबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचं काम करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.